दिले की तुझ्याकडे शंभर कोणाकडे आलते? माझ्याकडे मी नाही ठेवले बाबा पैसे. जे डी एस पवार सर शंभर आलते ना याचे, कोणाकडे दिले? तिकडं. हा ते माझ्याकडे नाही. काय नाव त्यांचं? प्रशांत चोरे. प्रशांत चोरे पैलवान, प्रशांत दादा. हा तो पैलवान आलाय तुमच्याकडे बघा, उपाध्यक्ष प्रशांत दादा चोरे. हा चला एकोणऐंशी या बाजूला यायचंय. पंचेचाळीस किलो चालू कुस्तीनंतर लगेच यशवंत कोळपे लाल काशोम, मयूर जाधव नावरा बिलू काशम तयार. पंचेचाळीस पंचेचाळीस बावन्न सत्तावन्न सगळे तयार. आता सगळ्या सेमी फायनल सकाळच्या सत्रात जबरदस्त चित्त थरारक लढती पाहायला मिळत आहेत. दोन दोन कुस्त्या होणार आहेत, त्यामुळं गडबड करू नका. पंचमंडळींना व्यवस्थित काम करू द्या. आता आता प्रत्येक कुस्ती मंडळी पाहण्यासारखीच आहे, कारण जिद्द आहे, मला फायनलला जायचं आहे, मला पहिला नंबर मिळवायचा आहे. त्या ईर्ष्येनं आणि त्या हिमतीनं पोरं लढणार आहेत आता. म्हणून तुल्यबळ तोला मोलाच्या लढती प्रत्येक कुस्ती पाहण्यासारखी, नवे डोळ्यांचं पार फेडणारी कुस्ती आहे. ऑब्जेक्शनला लय वर गेला मग, ऑब्जेक्शनला मागाशी लय वर गेला. सेमी फायनल सगळ्या मग सोडतच नाही तोपर्यंत. थांबा आता, हे मला दोन फक्त आहे ना, दोन होऊ द्या मग बघा या रिपेच होऊ द्या, हे लय टेन्शन आहे. एकोणऐंशी पंचावन्नची एकच आहे, एकच संध्याकाळी ठेवली. एकोणऐंशीची एक घेतोय, एकच ठेवतोय.
नाना चाळीची एक कुस्ती काढा बरं, दु चौथ्या राऊंडची बघा ती परत येते का काय. तिसरा हा राऊंड बघा चाळीसचा, परत आपण घेऊ ही कुस्ती. हा एक बघा येते का. राजवर्धन बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, आमच्याकडे खडी काय आहे? Ashutosh Uttamrao Bendre, Ranjangaon, Rajvardhan building material suppliers, खडी वाळू. हा Kumar Ashutosh Uttamrao Bendre, Rajvardhan building material suppliers, स्वागत आहे आपलं. हा अंजली इंगळे रेड काशोम आणि अक्षदा जाधव ब्ल्यू काशोम, एकोणऐंशी झाले आपली कुस्ती होईल. अंजली इंगळे, अक्षदा जाधव, बरोबर का नाही? चाळीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्न आणि एकोणऐंशी या गटातील पैलवानांना लक्ष द्या. गुणांकनावरती नंबर आहे, त्यामुळं संध्याकाळी बक्षीस वितरण पर्यंत कोणी जायचं नाही. आणि संपलेल्या कुस्तीत इशिका वाघचौरे का? वा, इशिका वाघचौरे आणि रामभाऊ सासवळे पाचशे रुपये, दोघींनाही पाचशे पाचशे दिल्या. चला एकोणऐंशी रोहनगिरी मांडवगण, साई चौगुले. चला साई, शबास. रोहनगिरी मांडवगण पहिला पुकार, या की राव पैलवान लवकर. रोहनगिरी दुसरा पुकार आहेत का? रोहनगिरी मांडवगण पैलवान आहेत का? कारण नाही का? रोहनगिरी दुसरा पुकार आहेत का?